मोदींसाठी महायुतीला मनसेचा बिनशर्त पाठिंबा. राज ठाकरेंची शिवतीर्थावरून घोषणा, तर मनसैनिकांनी विधानसभेच्या तयारीला लागावं, राज ठाकरेंचे आदेश. मनसेच्या पाडवा मेळाव्यातून राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंवर निशाणा. मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी 2019ला भूमिका बदलली, राज ठाकरे बरसले. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर. ठाकरेंची शिवसेना 21, काँग्रेस 17 तर राष्ट्रवादी 10 जागा लढवणार. तर संधी न मिळाल्यामुळे सांगलीतील काँग्रेस नेते नाराज. सांगलीची जागा ठाकरेंच्या शिवसेनेकडे. सांगलीतले काँग्रेस नेते not reachable. आता लढाई जनतेच्या कोर्टात. विशाल पाटलांच्या कार्यकर्त्यांचं स्टेटस. नाना पटोलेंकडून नाराजीवर पडदा टाकण्याचा प्रयत्न. उद्धव ठाकरेंकडून भाजपाचा भेकड जनता पक्षाचा उल्लेख, तर मोदींनी नकली शिवसेना म्हणत केलेल्या टीकेला ठाकरेंचं जोरदार प्रत्युत्तर. तर आपला विरोध पंतप्रधान पदाला नसून भाजपचे नेते मोदींना असल्याचं स्पष्टीकरण. सुधीर मुनगंटीवारांना बहीण भावाच्या नात्यावरील आक्षेपार्ह विधान भोवण्याची शक्यता. जालन्यात गुन्हा दाखल. अतुल लोंढेंकडून मुनगंटीवारांची उमेदवारी रद्द करण्याची मागणी. बारामतीमध्ये आधी पवारांच्या लेकीला मतदान केलं, आता सुनेला मतदान करा. अजित पवारांचं बारामतीकरांना आवाहन. तर बारामतीच्या विकासाचा अजित पवारांनी मांडला लेखाजोखा. राज्यातल्या अनेक भागात अवकाळी पावसाचा हाहाकार. अमरावती, वर्धा आणि नांदेडमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट. पुढील 2 दिवस परिस्थिती कायम राहण्याचा हवामान खात्याचा अंदाज.